अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे. या शासन पुरस्कृत, या सरकार पुरस्कृत हे धनगर आणि बंजाराचे नेते जेव्हा जेव्हा निवडणुका जवळ आल्या की त्यांना आरक्षणाचा विषय आठवतो आणि आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागण्याचा ओरड त्यांची चालू होते. एक धनगर समाजाचा उघडा सांड नेता या राज्यामध्ये धनगरांच्या बाजूने लढतोय, आदिवासींना वाटेल तसं बोलतोय. तसाच या सरकार पुरस्कृत एक बंजाराचा नेता सरकारांच्या या महाराष्ट्र शासनाच्या या सरकारच्या पाठबळानं आपल्या आदिवासी समाजाचं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न करतो. या सरकारमधल्या या बसलेल्या सगळ्या सरकारच्या नेत्यांना आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून ठणकावून सांगायचं आहे की आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, प्रेमळ आहोत, सगळं सहन करतोय, म्हणून आम्ही गप्प नाही, आम्ही षंढ नाहीत. आमचा अधिकार, आमचा हक्क आम्हाला शाबूत ठेवण्यासाठी आम्ही इतिहास काळापासून आम्ही संघर्ष केलेला आहे. आमची ओळख वेगळी आहे, आमची भाषा वेगळी आहे, आमची संस्कृती वेगळी आहे आणि म्हणून जिथं जंगल आहे तिथं आदिवासी आहे आणि हे जंगल फक्त आदिवासीने राखलेलं आहे, म्हणून आम्ही आदिवासी आहोत. या देशाचे मूळ मालक आम्ही आहोत आणि हे कुठून तरी आलेले, हे कुठून तरी आलेले आज आमचं आरक्षण मागतायत. एका बाजूने बोगस आदिवासी ज्यांनी आमच्या मुलाबाळांच्या नोकऱ्या हडपल्या, ज्यांनी आमच्या अधिकारावर अतिक्रमण केलं आणि आता धनगर आणि बंजारा समाज आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारमध्ये बसलेल्या सगळ्या लोकांना सांगायचं आहे, आम्ही फक्त 9 ऑगस्टला नाचण्यापुरते मर्यादित नाहीत, आम्ही आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेण्यापुरते मर्यादित नाहीत, आम्ही नामांकित शाळेमध्ये शिक्षण घेण्यापुरते मर्यादित नाहीत, तर आमचा अधिकार त्या विधान भवनामध्ये आज जसे कलेक्टर ऑफिसच्या आवारामध्ये घुसलो तसं आम्ही त्या विधान भवनामध्ये घुसण्याची ताकद आम्ही ठेवतो. एवढं सामर्थ्य आमच्या या आदिवासी समाजामध्ये. आमच्या नेत्यांना तुम्ही टिंगल टिंगल टवाळी करताय. एक तो बंजारा समाजाचा नेता आपल्या आदिवासी समाजाच्या नेत्याबद्दल बोलतोय, धनगर समाजाचा नेता फेसबुक, व्हॉट्सअप आणि याच्यावरती टिंगल टवाळी करतायत. तुम्हाला सरकारचं पाठबळ आहे, सरकारच्या संरक्षणामध्ये तुम्ही फिरताय. जिथं धनगर समाज आहे, जिथं बंजारा समाज आहे तिथं तुम्ही बोलताय. अरे जिथं आदिवासी समाज आहे तिथं येऊन तुम्ही दाखवा, तुम्हाला आम्ही फिरू देतो का? आमचं आरक्षण आम्हाला.